ठाणे शहरातील मासुंदा तलाव परिसर आणि राममारुती रोड येथे यंदाही दिवाळी पहाट अनोख्या उत्साहात साजरी करण्यात आली पहाटेच्या वातावरणात युवक युवतींचा जल्लोष ढोल ताशांच्या पारंपरिक वेशभूषेतील फरणाईचा उत्सव आणि दिवाळीच्या स्वागताचा अनोखा सोहळा असा थाट पाहायला मिळाला या ठिकाणी युवासेना आणि शिवसेना यांच्या वतीने युवा जल्लोष दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं ठाण्यातील विविध भागातून आलेल्या शेकडो युवक युवतींनी उत्साहात नृत्य गाणी आणि ढोल तालावरती दिवाळी पहाट साजरी केली परिसरातील रंगबिरंगी प्रकाश योजना संगीत आणि सणासुदीचे वातावरण निर्माण झालं होतं या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विशेष उपस्थिती लाभली त्यांनी ठाणेकर युवकांशी संवाद साधत दिवाळीच्या हो शहराचे वैशिष्ट्य आहे युवकांनी समाज घटक म्हणून सकारात्मक वाटचाल करत राहावी असं आवाहन त्यांनी यावेळी केले यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक खासदार नरेश म्हस्के युवासेना कार्याध्यक्ष पूर्वे सरनाईक माजी आमदार रवींद्र फाटक कार्यक्रमाचे आयोजक युवा कोर कमिटी सदस्य ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे आमदार संजय केळकर आमदार निरंजन डावकरे शहर प्रमुख हेमंत पवार निखिल बुजडे स्थानिक लोकप्रतिनिधी शिवसेना व युवासेनेचे पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते संपूर्ण परिसरात शुभ जय महाराष्ट्र या घोषणांनी उत्सवाचा जल्लोष अधिक रंगतदार झाला तसेच यावेळी मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या मुलांचे जे नुकसान झाले आहे त्यासाठी मदतीचा हात म्हणून यावेळी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले कार्यक्रमाविषयी अधिक माहिती कार्यक्रमाचे आयोजक युवासेनेचे ठाणे लोकसभा अध्यक्ष लांडगे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिले आहे स्वागत करतो दिवाळी आनंद मनापासून मी अभिनंदन करतो इथं तरुणाईसाठी इथं दिवाळी साजरी करतोय पण मराठवाड्यात पूर परिस्थितीमध्ये स्वतः जाऊन तिथे लोकांना मदत करणारा नितीन लांडगे याचं मी मनापासून अभिनंदन करतो शेतकऱ्यांना मदत घेऊन जाणे त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसणे आणि या ठिकाणी त्यांची दिवाळी देखील साजरी करण्याचं काम शिवसेनेने केलं याचा मला सार्थ अभिमान आहे आणि तिकडचे मराठवाड्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील त्या भागामध्ये दे कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ नये म्हणून त्यांच्यासोबत दिवाळी साजरी केली आणि तुम्हाला देखील सांगतो इथ आनंद आहे जल्लोष आहे उत्साह आहे आणि म्हणून शिवसेना उभी आहे महायुती सरकार पण ती उभं शिवसेना युवासेनेची दिवाळी पहाट म्हटलं की अतिदिव्यपणा आलाच परंतु त्यावेळेस मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यामुळे ह्यावेळेस युवासेना ही सामाजिक भान जपत दिवाळी पहाट साजरी करणार आहे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब तसेच सरनाईक साहेब खासदार नरेश मस्के यांच्या यांच्यामार्फत ज्या शेतकऱ्यांच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे त्यांना शैक्षणिक किट वाटून यंदाची दिवाळी पहाट आम्ही साजरी करणार आहोत